बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामणी मोरया. भैरोबाचा चांदोबा गडबुम नगारा. सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा. निळा घोडा पायी तोडा कमरकोटा बेंबीरा. गळ्यात कंठी मोहनमाळा डोईवर शेला अंगावर शाल सदा हिलाल. जेजुरी जाई शिखर खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी. देवा ओवाळी नाना परी देवाचा शृंगार कोट लागो शिखरा. खंडेरायाचा खंडवा भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्याचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. तर 21 तारखेलाच आपले घट बसले होते आणि नागदिवे आज आहेत आणि नागदिवे झाले की लगेच दुसऱ्या दिवशी चंपाषष्ठी असते. त्या दिवशी भरीत रोडग्याचा नैवेद्य केला जातो आणि प्रत्येकाच्या भागांमधली वेगवेगळी पद्धत असते. कोणाकडे पुरणाचे केले जातात नागदिवे, कोणाकडे बाजरीचे केले जातात, कोणाकडे असे वेगवेगळ्या पद्धतीचे नागदिवे केले जातात. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. इकडे बघू शकताय मी नागदेवे करायला घेतलेले आहेत. कणिक मळून घेतली, थोडंसं म्हणजे कमी पडत होतं म्हणून पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये आता पुरण घालायचं आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्स करायचं, थोडंसं मीठ आणि तेल घालून हे पुरण आणि हे सगळं पीठ मिक्स करून ह्याचे नागदेवे बनवायचे आहेत. तेल घालण्याचं कारण काय की हाताला चिटकू नये म्हणून, असं जास्त चिकट होतं ना कणिक, म्हणून तेल घातलेलं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं कणकेमध्ये. तर ही थोडीशी मळली होती अगोदर, तर ती आणि आता ही आणखीन थोडीशी घेतली आहे कारण कमी पडत होती म्हणून. आणि हे पुरण घातलेलं आहे. तर हे पुरणाचे नागदेवे आमच्याकडे केले जातात. म्हणजे माझ्या सासूबाई पहिल्यापासून असे पुरणाचे नागदेवे करायच्या आणि माझा समर्थ जन्मल्यापासून त्याचे पेढ्याचे करायच्या. पण ह्यावेळेस पेढ्याचे नागदेव मी पण पूजले नाहीत, पण बघू म्हटलं एखाद्या रविवारी पेढ्याचे नागदेव पेढे आणून पूजावे. तर कसं असतं बघा, आमच्या सासूबाईंनी पहिल्यापासून म्हणजे त्यांच्या सासूबाईच्या परंपरा होती तीच माझ्या सासूबाईंनी पाळली आणि तिथून पुढे मी. तर देवाचे 5, मिस्टरांचे 5, मुलाचे 5 असे 5 5 5 5 असे करतात आणि असे सगळे मिळून टोटली नागदेवे करून त्याच्यामध्ये तुपाच्या वाती घालून पूजत असतात. तर पेढे काय नव्हते आणलेले, त्यामुळे मी काय केले, समर्थाचे पण असेच पूजले, देवाचे 5 5 पूजले, ह्यांचे 5 आणि समर्थाचे 5. तर असे नागदेवे केलेले आहेत तयार.
सगळे असेच करून घेते. 5 हे केले देवाचे आणि हे 5 5 पोराचे आणि आता ह्यांचे करते. तर बघा बऱ्याच जणांच्या भागामध्ये बाजरीचे करतात, तर आमच्या इकडे आहे ना असे पुरण घालून कणकेचे करतात. पुरण ह्या पिठामध्येच घालायचं आणि त्याचे असे नागदेवे केले जातात आमच्याकडं.
आणि आता ह्याच्यामध्ये वाती घालून आहे ना ते आपल्या देवघरासमोर देवाला ओवाळतात त्यांनी. तर प्रत्येकाच्या भागांची पद्धत वेगळी वेगळी असते. आमच्या आईकडं बाजरीचे केले जातात, पण आमच्या इकडे आहे ना असे म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये पुरण घालून करतात. म्हणजे आमची सासूबाई अशाच पहिल्यापासून करायच्या, त्यामुळे आता आम्ही असंच करतोय.
समर्थ जन्मला होता ना त्या वर्षापासून आमच्या सासूबाई पेढ्याचे समर्थाचे 5 पुजायच्या आणि बाकीचे असे पुरणाचे असायचे. आणि माझे सासरे होते ना तर त्यांचे असे बेसन पिठाचे आपण लाडू बनवतो ना बेसन पीठ तयार करून, तर त्याचे बनवायच्या. तर पहिलं बघा पूर्वीच्या बायका खूप आटास करायच्या आणि आमच्या भागामध्ये म्हणजे कसं असतं प्रत्येकाच्या गावामधली वेगळी वेगळी पद्धत असते. तसं आमच्यात गणपतीला सुद्धा बघा असा पार भरला जातो, तसं आमच्या माहेरी भरत नाहीत, पण सासरी मात्र आमच्या गणपती बसतात त्या दिवशी पार भरला जातो. प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा पार भरला जातो. तसं असतं. मग जी माहेरी पद्धत असेल ती सासरी असेल असं नसतं. गावं जरी जवळ असली तरी पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. तर आता आमच्या सासूबाई दरवेळेस समर्थाचे पेढ्याचे करायचे, पण मी काही ह्यावेळेस केले नाहीत. गेल्या वर्षीसुद्धा केले होते मी पेढ्याचे, पण ह्या वर्षी काय केले नाहीत पेढ्याचे. म्हटलं पेढे, कारण ह्यांना यायला उशीर होणार होता. 7:30 वाजता ते आल्यानंतर मग मी सगळी तयारी करून ठेवली होती. त्यानंतर आम्ही नागदेव पूजन केलं. तर त्यामुळे समर्थाचे राहिलेत. पण असं काही नाही, ह्या महिन्यामध्ये एखाद्या रविवारी कधीही नागदेव पूजन केलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे बघा ज्यांना ज्यांना आज करणं होत नाहीत ना ते ह्या रविवारी, पुढच्या रविवारी असं रविवारी करतात नागदेवी. तर कुलाचार खंडोबाचा रविवारी कुठलाही केला जातो. तर रविवारी एखाद्या नागदेव पण करतात. म्हटलं आता समर्थाचे राहिलेत, आता मी सध्या पूर्णाच्या ह्याच्यात तर केलेत, पण 5 आपलं पेढे आणून 5 नागदेवे त्याच्या नावाने सुद्धा देवघरासमोर पूजन म्हटलं मी एखाद्या रविवारी. तर कसं आता ऐन टायमाला पेढे आणणार कोण, आणून द्यायला पण कोण नव्हतं आणि मग त्यामुळे करायचे राहून गेले. तर पेढ्याचं कसं असतं, फक्त 5 पेढे आणायचे आणि त्याच्यावरती वाती प्रज्वलित करायच्या देवघरासमोर, तर असं असतं. आणि ह्या बघू शकता अशा प्रकारच्या आरत्या केल्या जातात. आता ह्या आरत्यांमध्ये हरभऱ्याची भाजी, भात असं भरलं जातं आणि बाजरीचे पण केले जातात अशा पद्धतीचे. आणि आम्ही काय बाजरीचे आमच्याकडे करत नाहीत, पण म्हणतात की मुली असल्यावर बाजरीचे केले जातात असं म्हटलं पूर्वीचं म्हण आहे, पण मला पण काय माहीत नाही. आमच्या सासूबाईला विचारलं तर त्या म्हणायच्या मुलींचे बाजरीचे करतात आणि आपल्याकडे करत नाहीत, म्हणले आपल्याकडे अशाच पद्धतीने असतात. आता ज्या पूर्वीपासून त्या परंपरेनं ते करत आल्या होत्या त्यामुळे मी पण तेच परंपरा पुढं चालवली आणि मी पण अशा पद्धतीनं जे जे आपल्याकडं केलं जातं त्याच पद्धतीनं मी कुलाचार करत असते. आणि उद्या मात्र बाजरीची भाकरी म्हणजे छोट्या छोट्या बाजरीच्या भाकरी बनवून तळी भरली जाते. तर असा हा खंडोबा देवाचा नवरात्र उत्सवाचा आपला कुलाचार असतो. आणि बघा कुलाचार नेहमी करावा, कारण कुलाचार केल्याने आपल्या घरामध्ये नेहमी भरभराटी राहते घराची, आपल्या घरामध्ये काही अडचणी येत नाहीत, मुलाबाळांच्या शिक्षणात, मुलांच्या लग्नामध्ये अडचणी येत नाहीत. त्यामुळे आहे ना बाकीचं काही नाही करता आलं तरी चालेल, पण कुलाचा कुलदैवताचा आपला
कुलाचार मात्र आवर्जून करायचा असतो. जे जे आपल्याला माहिती आहे ते ते सगळं केलं पाहिजे. आणि बघा, जे माहिती नाही ना ते सुद्धा माहिती करून आपल्या आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या संसारासाठी हा कुलाचार करायचा असतो. आपल्यामध्ये, आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जुने लोकं असतात, म्हातारी माणसं असतात, त्यांना विचारायचं. आता मी सुद्धा कधी कधी काय काय गोष्टी माझ्या लक्षात नाही आल्या ना, तर काल आमच्या इथं आजी आल्या होत्या, म्हणजे माझ्या आईची चुलती, तर त्यांना विचारलं तर आजीने मला सगळं सांगितलं, पण त्यांची थोडीशी पद्धत वेगळी होती. पण जे आपल्याकडे करतात ना तर त्या पद्धतीने मी केलं, पण त्यांना विचारलं काय काय अजून केलं जातं, कारण मला कसं, मला जे जे आठवतं ते सगळं मी करत असते. आणि जरी एखादी गोष्ट राहिली तरी आपण देवाला माफी मागून हे करायचं, असं काही नाही, पण आपली करण्याचा भाव महत्त्वाचा असतो. सगळा पुरणाचा स्वयंपाक वगैरे करून घेतला, नागदिवे करून घेतले, नैवेद्य तयार केला. परडीमध्ये सुद्धा आज नैवेद्य भरला जातो पुरणपोळीचा. आणि अशा पद्धतीने देवाचा पण नैवेद्य तयार करून नैवेद्य भरतो, म्हणजे नैवेद्य दाखवून घेते. आणि त्यानंतर हे आले ना की तुपाच्या वाती घालून ठेवलेले आहेत त्याच्यात तुपामध्ये भिजून, तर असं 3 वेळा पाणी फिरवायचं नैवेद्यभोवती, नागदेवाभोवती. आणि ते आल्यानंतर नागदेवे प्रज्वलित करायचं. तर तोपर्यंत मी सगळी तयारी करून ठेवली होती. आणि बघा, हा कुलाचार आहे ना माणसाच्या हातनंच करायचा असतो, बायकांनी पण करायचं, पण माणसांच्या पुरुषांच्या हातनं शक्यतो करायचा असतो. आता परडीलासुद्धा हळदी कुंकू लावून आहे ना परडीमध्ये नैवेद्य भरून घेते. आणि कसं आहे बघा, आपल्याला तर माहिती असतातच ह्या गोष्टी, आपण फक्त करायचं, करून ठेवायचं काम करायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरातल्या गड्या माणसांना करायला लावायच्या, कारण आहे ना त्यांना पण सवयी लागतात ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आता आमचं समर्थ इथं नाही, नाहीतर समर्थाकडून ह्या सगळ्या गोष्टी मी करून घेतल्या असत्या. कसं आहे बघा, आपण जर मुलांकडून करून घेतल्या तर पुढं आपण जे करतोय ना ते आपली मुलं आहे ना आपलं बघून पुढं करतील, नाहीतर ही परंपरा आहे ना आपल्यापर्यंतच राहू शकते, पुढं मुलांना काही माहिती होणार नाही जर आपण त्यांच्याकडून नाही केलं तर. म्हणून आहे ना घरातल्या पुरुष मंडळींनासुद्धा ह्या असल्या गोष्टी करायला लावायच्या. सगळ्याच फक्त घरच्या बाईनेच करायच्या असं नाही, मुलांनासुद्धा करायला लावायच्या, पुरुष मंडळींना करायला लावायच्या. आपण केलेलं पाहून त्यांनासुद्धा येतं आणि पुढं ही परंपरा चालू राहील. जशी आपण आपल्या सासू सासऱ्यांची परंपरा चालू ठेवली तशी आपली मुलंसुद्धा आपण हे जे आहे ना ते पुढं नेतील. आणि जर ह्या मुलांनाच माहीत नाही झालं तर ह्या गोष्टी अशाच राहतील. तर बघा, आता आपल्याला कसं आपल्याला माहीत आहे तोपर्यंत आपण करतोय, पण त्या मुलांनासुद्धा आलं पाहिजे. आता बघू शकता इकडे हे सगळे जे दिवे केलेले होते ना, तर ह्या दिव्यांना सगळ्याला हळदी कुंकू लावून घेतलं आणि आपल्या देवाला भंडारा वाहून घेतला. खंडोबा आहे म्हटल्यानंतर आपल्याला हा कुलाचार आपल्याला करावा लागतो. तर आमचं कुलदैवत आहे ना सोनारीचा काळभैरवनाथ पण आहे आम्हाला, आणि आपल्याला खंडोबा पण आहे, तुळजाभवानी आईसाहेब पण आहे आणि येडेश्वरी आईसाहेब पण आहे. तर असं असतं प्रत्येकाचं कुलदैवत जे आहे ते वेगळ्या वेगळ्या ह्याने असतं, पण खंडोबा आहे म्हणलं की हे आपल्याला कुलाचार करावा लागतो. आणि हे नागदेव आहेत ना आता आज प्रज्वलित करायचे आणि उद्या गाईला खाऊ घालायचे, म्हणजे गाईला द्यायचे. आणि हे नागदेव आपण घरातल्यानी खाल्ले तरी चालतात, हे भाजी बिजी घातले नाही आणि ते प्रज्वलित केलेले आहेत ना नागदेव, उद्या गाईला चारायचे.
बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामणी मोरया. भैरोबाचा चांदोबा गडबुम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरकोटा बेंबीरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल. जेजुरी जाई शिखर खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडवा भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. बोल खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामणी मोरया. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
खंडेराव महाराजांचा उद्गार गाजवला आणि ही आपली दिवटी असते ना ती प्रज्वलित करायची आणि पाचपावली करायची. जर आपण गावामध्ये राहत असेल ना तर गावामध्ये खंडोबाचं मंदिर असतं ना, तर आपल्या घरामध्ये ही दिवटी प्रज्वलित करून मंदिरापर्यंत न्यायची असते. मंदिराला फेरी मारून तिथंसुद्धा उद्गार गाजवून ही दिवटी आपल्या घरी आणायची असते. तर अशा पद्धतीनं गावाकडे कुलाचार केला जातो. पण आपण शहरात राहतो ना तर आपण पाचपावली करायची, तुळशीपाशी जायचं, तुळशीच्या पाया पडून यायचं आणि ही दिवटी आपल्या देवघरावर जेवढी दिवटी जास्त मोठ्याने हे होईल ना, चालेल ना, तसं आपल्या घराण्याचा उद्धार होत असतो असं म्हटलं जातं. पूर्वीची लोकं अशी म्हणायची, म्हणून ही दिवटीसुद्धा प्रज्वलित केलेली चांगली असते. बघू शकताय झालेला आहे माझं सगळं कुलाचार. कुलाचार झाला आणि आमचं जेवण वगैरे झालं. आणि बघू शकता गॅसच्या पाईपामधून मुंग्याची इतकी लाईन लागली होती. काळ्या मुंग्या घरामध्ये निघलेलं चांगलं असतं, म्हणजे हे देवाचे दैवी संकेत असतात. म्हणून काळ्या मुंग्या म्हणजे असे काही झालं ना, म्हणजे आपण कुलाचार केला किंवा हे झालं ना तर अशा काही गोष्टी आहेत ना किंवा चांगले संकेत आहेत ना, ते अशा काळ्या मुंग्या देत असतात. आणि किचन वाट्यावरती कधीच नाही, बघू शकता तुम्ही काळ्या मुंग्याचा एवढा वावर झाला अचानक आणि भरपूर अशा काळ्या मुंग्या घरामध्ये आल्या. तर हे आपले दैवी संकेत असतात, आपला कुलाचार देवापर्यंत पोहोचलेला असतो. काळ्या मुंग्या घरामध्ये निघलं ना की शुभ संकेत असतो, म्हणजे काहीतरी शुभ घडणार असतं किंवा आपण जे देवाचं कुलदैवताचं कुलाचार केलेला असतो ना तर तो सुद्धा देवांपर्यंत पोहोचलेला असतो, देवाने आनंदाने स्वीकारलेला असतो. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.